नमस्कार मित्रांनो, the मावा तुडतुडा vines YouTube channel वर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेळी पालन योजनेची माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागातील नागरिकांना शेतीला जोडधंदा म्हणून शेळी पालन व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी शेळी पालन योजना सुरू केली आहे. ही योजना विशेषतः शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि पशुपालकांना शेळी-मेंढी खरेदी, त्यांच्या संगोपनासाठी लागणारा निवारा आणि इतर खर्चासाठी अनुदान आणि कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिले जाते. खाली या योजनेची सविस्तर माहिती दिली आहे. योजनेचा उद्देश. 1. स्वयंरोजगाराला प्रोत्साहन. ग्रामीण भागात शेळी पालन व्यवसायाला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे. 2. आर्थिक विकास. शेतकऱ्यांचे आणि पशुपालकांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे. 3. दूध आणि मांस उत्पादन. शेळी पालनाद्वारे दूध, मांस आणि लोकर यांच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणे. 4. शेतीला जोडधंदा. शेतीसोबत जोडधंदा म्हणून शेळी पालनाला प्रोत्साहन देणे. 5. आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गाला आधार. आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्यांना आणि तरुणांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत. योजनेची ठळक वैशिष्ट्ये. 1. अनुदान. शेळी पालनासाठी 7-5 अनुदान दिले जाते, विशेषतः अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती सेंट प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी. खुल्या प्रवर्गातील लाभार्थ्यांना 5-0 अनुदान मिळते. उर्वरित रक्कम स्वतःच्या खिशातून किंवा बँकेकडून कर्ज घेऊन भरावी लागते. शेळी पालन शेड बांधण्यासाठी 100 अनुदान उपलब्ध आहे. 2. कर्ज सुविधा. शेळी आणि मेंढी खरेदीसाठी 10 लाख ते 50 लाख रुपये कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध. बँक ऑफ महाराष्ट्र आणि राष्ट्रीयकृत बँका यासाठी सहकार्य करतात. 3. शेळ्यांचे वाटप. योजनेअंतर्गत उस्मानाबादी आणि संगमनेरी जातीच्या शेळ्या आणि बोकडांचे गट वाटप केले जाते. सामान्यतः 10 शेळ्या एक बोकड असा गट दिला जातो. खरेदी खर्च. उस्मानाबादी संगमनेरी शेळी प्रति शेळी 8,000 रुपये, 10 शेळ्यांसाठी 80,000 रुपये. स्थानिक जातीच्या शेळी प्रति शेळी 6,000 रुपये, 10 शेळ्यांसाठी 60,000 रुपये. बोकड उस्मानाबादी संगमनेरीसाठी 10,000 रुपये, स्थानिक जातींसाठी 8,000 रुपये. विमा 3 वर्षांसाठी उस्मानाबादी संगमनेरीसाठी 13,545 रुपये आणि स्थानिक जातींसाठी 10,221 रुपये. 4. प्रशिक्षण. खादी ग्रामोद्योग आणि संबंधित संस्थांकडून शेळी पालनासंबंधी प्रशिक्षण दिले जाते, ज्यामध्ये बकरीच्या जाती, आहार, निवारा, रोग आणि लसीकरण याविषयी माहिती दिली जाते. पात्रता निकष. 1. नागरिकत्व. अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असावा. 2. जमीन. अर्जदाराकडे स्वतःची जमीन असावी किंवा भाडेतत्वावर जमीन असल्यास करारनामा सादर करावा. कमीत कमी एवढी जमीन असावी की ज्यामध्ये 100 शेळ्या आणि 5 बोकड ठेवता येतील. 3. प्रवर्ग. अनुसूचित जाती जमातीच्या अर्जदारांना प्राधान्य. खुल्या प्रवर्गातील अर्जदार देखील पात्र, परंतु अनुदानाचे प्रमाण कमी. 4. अनुभव. शेळी पालनाचा अनुभव असलेल्या अर्जदारांना प्राधान्य. 5. दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र असल्यास प्राधान्य. 6. कुटुंब मर्यादा. एका कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला योजनेचा लाभ मिळेल. आवश्यक कागदपत्रे. 1. अर्ज फॉर्म. शेळी पालन योजनेचा अर्ज पंचायत समिती, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद किंवा बँकेतून उपलब्ध. 2. ओळखपत्र, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र. 3. रहिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा. 4. जात प्रमाणपत्र, अनुसूचित जाती जमातीच्या अर्जदारांसाठी. 5. जमिनीचे कागदपत्र, 7/12 उतारा, संमतीपत्र किंवा भाडे करारनामा. 6. बँक खाते, बँक पासबुकची झेरॉक्स. 7. प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील असल्यास. 8. पासपोर्ट आकाराचे फोटो. अर्ज प्रक्रिया. 1. ऑनलाईन अर्ज. महाराष्ट्र सरकारच्या आपले सरकार पोर्टल, आपले सरकार, महाऑनलाईन, gov.in किंवा पशुसंवर्धन विभागाच्या वेबसाईट mahums.com वर ऑनलाईन अर्ज करावा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी. 2. ऑफलाईन अर्ज. स्थानिक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा जिल्हा उद्योग केंद्रात अर्ज उपलब्ध. अर्ज भरून आवश्यक कागदपत्रांसह संबंधित कार्यालयात जमा करावा. 3. संपर्क. स्थानिक ग्रामसेवक, सरपंच किंवा जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा.
4. प्रक्रिया. अर्ज तपासल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना निवडले जाते. निवड झाल्यावर खरेदी आणि कर्जाबाबत माहिती दिली जाते. योजनेचे फायदे. 1. आर्थिक लाभ. शेळी पालन दूध, मांस आणि लोकर विक्रीद्वारे नियमित उत्पन्न. 2. कमी भांडवल. शेळी पालन कमी जागेत आणि कमी खर्चात करता येते. 3. अनुदान. 75% अनुदानामुळे आर्थिक भार कमी होतो. 4. स्वयंरोजगार. तरुण आणि शेतकऱ्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी. 5. शेतीला पूरक. शेतीसोबत जोडधंदा म्हणून शेळी पालन फायदेशीर. शेळी पालनाचे फायदे. कमी खर्च. एका गायीच्या खाद्यामध्ये 10 शेळ्या जगू शकतात. जास्त उत्पन्न. काही जातीच्या शेळ्या 14 महिन्यात दोनदा वितात, ज्यामुळे जास्त पिल्ले आणि उत्पन्न मिळते. काटकपणा. शेळ्या विपरीत हवामानातही टिकतात आणि निकृष्ट चारा खाऊ शकतात. लवचिकता. शेळ्या विकून तात्काळ पैशाची गरज भागवता येते. महत्त्वाच्या बाबी. 1. प्रशिक्षण. शेळी पालनासाठी योग्य जाती, आहार, निवारा आणि लसीकरण याबाबत प्रशिक्षण घ्यावे. 2. क्षेत्र मर्यादा. ही योजना मुंबई आणि मुंबई उपनगरात लागू नाही. 3. जाती. उस्मानाबादी आणि संगमनेरी जातीच्या शेळ्यांना प्राधान्य. 4. विमा. शेळ्या आणि बोकडांचा विमा काढणे आवश्यक आहे. 5. 5 वर्षांची मर्यादा. एकदा लाभ मिळाल्यावर पुढील 5 वर्षे पुन्हा अर्ज करता येणार नाही. संपर्क आणि माहितीसाठी वेबसाइट्स. पशुसंवर्धन विभाग, https://ah.mahabms.com. आपले सरकार पोर्टल, https://aaplesarkar.mahaonline.gov.in. स्थानिक कार्यालय, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, जिल्हा उद्योग केंद्र. खादी ग्रामोद्योग, शेळी पालनासंबंधी प्रशिक्षण आणि मार्गदर्शन. संदर्भ https://ojaswisarkariyojana.com/sheli-palan-yojana-2024/ (] https://yojanamazi.com/sheli-palan-yojana-2024-in-marathi/ (] https://sar.
kariyojnainfo.in/sheli-palan-yojana/). ही योजना शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागातील तरुणांना शेळी पालन व्यवसायात यशस्वी होण्यासाठी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी एक उत्तम संधी आहे. अधिक माहितीसाठी स्थानिक पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधावा.